नमस्कार मंडळी, मी कांचन, किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. फ्लॉवरची भाजी सगळ्यांनाच खायला आवडत नाही, तर अशा प्रकारे आपण फ्लॉवरची भुर्जी करणार आहोत जे सगळे आवडीने खातील. तिथे फ्लॉवर घेतली होती जी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि किसणीने बारीक किसून घ्यायची आहे, किंवा तुम्ही कटरमध्ये फ्रूट व्हेजिटेबल कटरमध्ये सुद्धा हे कट करू शकता. इथे त्याबरोबर घेतलेला आहे टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट, बारीक चिरलेला कांदा. भुर्जी आहे त्यामुळे कांदा थोडा जास्तच वापरायचा आहे. तर तेल गरम झालं की त्यामध्ये टाकत आहे राई आणि जिरं. राई आणि जिरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यात टाकत आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची. मिरची बी थोडीशी फ्राय करायची आहे. नंतर टाकणार आहे बारीक चिरलेले मोठे दोन कांदे आणि कांदे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. आता इथे कांदे चांगले फ्राय झाले आहे. तुमच्याकडे या साईडला मटर असेल ना, ते मटरसुद्धा टाकू शकतात. माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून इथे फक्त मी आता टोमॅटो अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे. दोन टोमॅटो घेतले होते, एक छोटा अद्रकचा पीस आणि पाच सहा लसूणच्या पाकळ्या, जे मिक्सरला व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकतात, इथे मस्तपैकी वाटण फ्राय झालं आहे. त्यात टाकत आहे चिमूटभर हिंग. हिंग पण थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यात टाकत आहे गरम मसाला, धना जिरा पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडासा पावभाजी मसाला. ह्याने आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येणार आहे. आता मसालेसुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित मसाले फ्राय करून घेऊयात. तुम्ही ते बघू शकतात मसाले पण छान फ्राय झाले आहे. साईडने मस्तपैकी तेल सुटत आहे. आता ह्यामध्ये टाकत आहे फ्लॉवर, जी मी किसणीने किसून घेतली होती. आणि मसाल्यामध्ये फ्लॉवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकणार आहे आणि वाफेवर फ्लॉवर आपण हा शिजून घेणार आहोत. ऑलरेडी हा बारीक किसलेला आहे त्यामुळे शिजायला फारसा वेळ लागणार नाही. हार्डली एक चार ते पाच मिनिटांमध्ये आपलं फ्लॉवर छान रेडी होईल. व्यवस्थित मिक्स झाला का त्यावर झाकण ठेवणार आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करणार आहे आणि ह्यावर मस्तपैकी फ्लॉवर आता वाफून घेऊयात. हार्डली फक्त पाच ते सात मिनिटांमध्ये ही भाजी आपली रेडी होईल. किंवा ह्या स्टेजला जर तुम्हाला याचे पराठे करायचे असेल ना, तर फ्लॉवर व्यवस्थित वाफून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं चणाडाळचं पीठ यानी की बेसन टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि स्टफिंग रेडी करून घ्यायचं आहे. व्यवस्थित थंड करायचं आहे आणि आपण जसं पराठे बनवतो स्टफ पराठे, त्यामध्ये हे मिक्स करा भरायचं आहे आणि पराठे रेडी करायचे आहेत. त्याचे पराठेसुद्धा खायला एक नंबर लागतात.
आता वाफेवर आपण छान हे शिजून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकतात वाफेवर मी इथे मस्तपैकी आपली भुर्जी छान वाफवून घेतली आहे. तुम्ही बघू शकतात ज्यावेळी टाकली त्यावेळेस किती होती आणि ज्यावेळेस शिजते त्या क्वांटिटीमध्ये कमी होते आणि परफेक्ट असते आपली आता इथे भुर्जी रेडी झाली आहे. फक्त वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. चला आता मी इथे परफेक्ट अशी आपली भुर्जी रेडी झालेली आहे. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. पोळीबरोबर, वरण भाताबरोबर किंवा पराठ्याबरोबर खायला एक नंबर लागते. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.